प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. श्री दानम्मा देवी व श्री सोमनाथ यांचा पावन विवाह सोहळा संगतीर्थ येथे दिनांक 11 ऑगस्ट रोजी. जत तालुक्यातील पवित्र संगतीर्थ क्षेत्रावर श्रावण महिन्याचे धार्मिक उत्सव अत्यंत भक्तिभावाने व उत्साहात साजरे होत आहेत. श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारच्या निमित्ताने श्री दानम्मा देवीस पाळण्यात घालण्याचा पवित्र पावन सोहळा विधी दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी भक्तिभावाने पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली होती. या धार्मिक उत्सवाचा पुढचा विशेष टप्पा म्हणजे श्रावण महिन्याच्या तिसरा सोमवार दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी पार पडणारा श्री दानम्मा देवी गुड्डापूर व श्री सोमनाथ यांचा विवाह सोहळा. हा सोहळा संगतीर्थ येथे दुपारी ठीक 12 वाजता आयोजित करण्यात आला आहे. संगतीर्थ क्षेत्र हे भक्तांसाठी एक श्रद्धास्थान असून येथे दरवर्षी श्रावण महिन्यात मोठ्या प्रमाणावर धार्मिक विधी, पूजा अर्चा आणि उत्सव आयोजित केले जातात. यंदाच्या विवाह सोहळ्यासाठीही परिसरातील तसेच परिसराबाहेरील अनेक गावांमधून भाविक, बंडी व वारकरी मोठ्या संख्येने येण्याची अपेक्षा आहे. या सोहळ्याच्या आयोजनासाठी स्थानिक मंडळी, धर्मप्रेमी संघटना व मंदिर समिती मोठ्या मेहनतीने तयारी करत असून भाविकांच्या सोयीसाठी विविध सुविधा पुरवण्यात येत आहेत. आयोजकांनी सर्व भक्तगणांना वेळेवर उपस्थित राहून या पावन सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.